हे आहे ABN media network आणि आपण पाहत आहात Gunhegari Panchanama News. गुन्हे आणि गुन्हेगार त्यांना देई दणका मार. Gunhegari Panchanama.
बळेगाव तालुका वैजापूर येथे नाथ शक्ती प्रचार संघटनेच्या वैजापूर तालुका अध्यक्षपदी शिवराम शेळके यांची निवड उत्साहात संपन्न. सदर कार्यक्रम स्थळी राष्ट्रीय अध्यक्ष राजूबाबा पाटील गुंजाळ, कार्याध्यक्ष गोविंद बाबा कातकडे यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम हा उत्साहात संपन्न झाला. सदर बळेगाव येथे नाथ शक्ती प्रचार संघटनेची वैजापूर शाखा पाटी उद्घाटन करण्यात आले.
घ्या ना बाबा.
700 किलोमीटर.
आगे आगे सनातन हिंदू धर्म की नाथ शक्ती संघटनेचा, नाथ शक्ती संघटनेचा.
काही जण म्हणतात नाथांची सेवा करू नका, नाथ घरी आले का वाटळ होतं, उद्ध्वस्त होतं, हे होतं, ते होतं. असे आहे ना, विचारात कधीही जाऊ नका. नाथांपेक्षा कोणताच भगवंत श्रेष्ठ नाही आहे, एवढे नाथ श्रेष्ठ आहेत. ज्या घरात नऊ नारायण त्या घरात लक्ष्मी आहे, ज्या घरात लक्ष्मी आहे त्या घरात स्वयं नऊ नारायण आहेत. म्हणून कोणाच्या सांगण्यावर जायचं नाही, नाथांची भक्ती करा, फक्त हा हक्क. काही नाही, कोणाच्या गैरसमजमध्ये पडू नका, सर्वांना हक्क हे नाथ भक्ती करण्याचा. एवढंच जाता जाता सांगून जातो. नाथांपेक्षा सुख नाही आणि नाथ संप्रदायापेक्षा कोणता पंथ श्रेष्ठ बी नाही आहे. इथून पुढं नाथ संप्रदायच वाढणारे, हिंदू सनातन धर्मच वाढणारे, त्याच्याशिवाय कोणताही धर्म नसणार असून सर्व धार्मिक लोकांनी व सर्व हिंदू धर्मांनी याची काळजी घ्यावी, मग इथून पुढे पाऊल टाकावा. आदेश. जय श्रीराम. बळी यांना वैजापूर तालुका अध्यक्ष नाथ शक्ती नाथ संप्रदायाची नियुक्ती केली असून बळीला पुढील वाटचालीस नाथमय भगव्याशी शुभेच्छा देतो. बळीच्या हातून अजून 5 नव्हे तर 10 नव्हे तर 100 नाथ भक्त त्याच्या हातून घडायला हवं, अशी त्यांना आम्ही पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि बोला सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, नमः पार्वती पते हर हर महादेव. बोल दादा गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की, शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज की, नवनाथ महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन. आदेश आदेश आदेश.
इकडून पुढं आणखी खाली वाढव काही ह्या गावापासून आणखी नाथ संप्रदाय वाढवतो कार्यक्रम ही कुठं तरी असे नाथ जर वाढत चालले प्रत्येक गावामध्ये खूप मोठी संघटना होईल आपल्याला, इतकी मोठी होईल की आपला हिंदू धर्म आपला खूप पुढे जाईल, आपल्या धर्माला कोचा लागणार नाही. इतक्या दिवस आपला धर्म खूप मागे पडला, आपल्या आई बहिणीची किमया राहत नव्हती, कोणी अत्याचार करायचं, कोणी चेष्टा करायचं.
का ह्या गोष्टीवर आपल्याला नाथ संप्रदाय काल परवा त्यांना ते पद भेटलं परत डबल, त्यांचा आभार म्हणून राहतो. म्हणून कुठलाही प्रश्न असला, मारामारी असली, ते जागेवर त्या गावात जाऊन तो प्रश्न सॉल्व्ह करू शकतो का? कंप्लीट होऊन देणार नाही बुवा, कुठली गोष्ट मार्ग होऊन देणार नाही, जागे मिटवून देतील बाबा आपले काम. म्हणून आज नाथ संप्रदायिक मुलं हिंदू धर्म आपल्याला पुढे न्यायचा आहे. आता हे कार्य खूप पुढं करायचे. प्रत्येकाने नाथ घराघरामध्ये नाथ तयार झाला पाहिजे बाबा. मटण, मच्छी, दारू हे सगळं बंद करा बाबा. म्हणून नाथामध्ये या धर्मामध्ये उतरा. एवढं बोलवतो, माझं भाषण संपवतो. थोडेसे माझे गुरुबंधू आबा बाबा हे बोलतील आता.